jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागात तलाठी म्हणून जामखेड तालुक्यातील पिंपरखेड येथील आनंद शिंदे तर फक्राबाद येथील शुभांगी राऊत तर कृषी सहाय्यकपदी विशाल सावंत तर विठ्ठल रोमाडे यांची ग्रामसेवकपदी तर अक्षय ढवाळे यांच्या IDFC बँकेत निवड झाली असल्याने पिंपरखेड हसनाबाद येथील ग्रामस्थांच्या वतीने आज नागरी सत्काराचे आयोजन करण्यात आले असल्याने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पार्टीचे ज्येष्ठ नेते बापूसाहेब शिंदे यांच्या हस्ते सर्व निवड झालेल्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच राजेंद्र ओमासे हे होते. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या काही वर्षांपासून राज्यातील राजकारणात मोठे बदल होत आहेत. नेत्यांना पक्षनिष्ठा, नागरिकांचे प्रश्न याचे काही देणे घेणे राहिले नाही. स्वार्थासाठी अनेक जण या पक्षातून त्या पक्षात जात आहे, परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे ठोस भूमिकेत आहेत. मराठी माणसाचा प्रगतीसाठी झटत आहेत. युवकांना दिशा देण्याचे काम मनसे करणार आहे, असे प्रतिपादन मनसेच्या महिला जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुनीता दिघे यांनी केले. भीमशक्तीचे जिल्हा अध्यक्ष संदीप मगर म्हणाले की दत्तनगर येथे जलजीवन योजनेअंतर्गत तत्वाचे काम चालू आहे. या तत्वाचे कामाचा कालावधी 18 महिने असून आतापर्यंत 15 महिने पूर्ण झाले असतानाही काम पूर्ण झाले नाही. या कामाचे अभियंता सुद्धा या भागांमध्ये फिरत नाही. सगळीकडे पाईप टाकण्याचे काम अजूनही बाकी आहे. त्याप्रमाणे 2 पाण्याच्या टाक्या मंजूर असून ते सुद्धा काम अर्धवट स्थितीत असून ते बंद पडले आहे. भारत 2026-27 पर्यंत 100% साक्षर करण्यासाठी देशात व राज्यात नवसाक्षर अभियान सुरू आहे. आज प्रत्येक गावात नवसाक्षरांची जिल्हा परिषद माध्यमिक विद्यालयात परीक्षा घेण्यात आली. अकोले तालुक्यातील 2537 नवसाक्षर असून 405 केंद्रावर 1852 नवसाक्षर यांनी परीक्षा दिल्याची माहिती गट शिक्षण अधिकारी अभयकुमार आव्हाळे यांनी दिली. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. दिव्यांग माजी मंत्री शंकरराव कोल्हे हे द्रष्ट नेते होते. त्यांच्या संकल्पनेतून उभे राहिलेले संजीवन शैक्षणिक संकुलन आज देश पातळीवर आपले वेगळेपण सिद्ध करीत आहे. सहकारी साखर कारखानदारी, शिक्षण आणि प्राण विकास क्षेत्रात त्यांनी केलेले कार्य राज्याला दिग्दर्शक ठरले, असे प्रतिपादन संजीवनी शिक्षक संकुलनाचे विश्वस्त सुमित कोल्हे यांनी केले. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये कौशल्य अभिमुखता, रोजगार क्षमता तसेच बहुविद्या शाखा यांना महत्त्व देण्यात आले. एकूणच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 हे आमूलाग्र बदलाचे द्योतक आहे, असे प्रतिपादन सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ अभ्यासक्रम समितीचे सदस्य डॉक्टर रमेश भिसे यांनी केले. श्रीरामपूर येथील प्रतिथयश वकील ॲडव्होकेट विलास आसने यांची भारत सरकारच्या नोटरी पब्लिकपदी नियुक्ती करण्यात आली. वकिलीसह सामाजिक क्षेत्रात ते कार्यरत आहेत. या निवडीबद्दल श्रीरामपूर व शिर्डी परिसरातील सामाजिक संघटना व वकील संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसह सदस्यांनी समाधान व्यक्त केलं. भारत सरकार विधी व न्याय मंडळामार्फत नोटरी पब्लिकपदी ॲडव्होकेट रवींद्र चौधरी यांची निवड करण्यात आली आहे. त्यांच्या निवडीबद्दल सर्वत्र आनंद होत आहे. गेले 20 वर्षापासून ते वकील व्यवसाय करीत आहेत. दिवाणी, फौजदारी, रेव्हेन्यू, लेबर इतर कोर्टात कामांचा मोठा अनुभव आहे. समाजाशी जिव्हाळ्याचे नाते त्यांनी जोपासले आहे. सर्वसामान्यांना व मागासवर्गीय लोकांची कामे त्यांनी मोफत केली आहेत. सामान्य लोकांना त्रास देणाऱ्या अधिकाऱ्यांना त्यांनी लाचलुच विभागामार्फत हिसका दाखवला आहे. नोटरी पब्लिकपदी ॲडव्होकेट चौधरी यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा खासदार सुजय विखे यांनी सत्कार केला. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.